प्रभाग क्रमांक एकोणतीस मधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून इच्छुक उमेदवार असलेले देवाभाऊ हरिभाऊ वाघमारे यांनी आज उत्तमनगर परिसरातील श्रीराम मंदिरात विधिवत पूजा व आरती करून आपल्या प्रचाराचा शुभारंभ केला. प्रभू श्रीरामाच्या चरणी डी जी सूर्यवंशी हे परिचय पत्रक अर्पण करून प्रचाराची अधिकृत सुरुवात करण्यात आली.
श्री रामचंद्र कृपालु भज मन हरण भव भय दारुणं नव कंज लोचन कंज मुख कर कंज पद कंजारुणं कंदर्प अगणित अमित छवि नव नील नीरद सुंदरं पट पीत मानहु तड़ित रुचि शुचि नौमि जनक सुतावरं भजु दीन बन्धु दिनेश दानव दैत्य दलन निकन्दनं रघुनन्द आनन नंद कौशल चन्द्र दशरथ नन्दनम्।
या प्रसंगी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख माजी नगरसेवक डी जी सूर्यवंशी यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांच्या उपस्थितीत श्रीरामांची सामूहिक आरती करण्यात आली. यावेळी इच्छुक उमेदवार देवाभाऊ वाघमारे व जिल्हा प्रमुख डी जी सूर्यवंशी यांच्या हस्ते उपस्थित सर्व महिलांना व ज्येष्ठ नागरिकांना तुळशी वृंदावनाचे वाटप करण्यात आले.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.
आगे बढ़ो, आगे बढ़ो, श्रीराम.
मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.
जय जय श्री राम.
मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
प्रभाग क्रमांक एकोणतीसमध्ये आज आजचा दिवस हा पर्व काळ आहे, एकादशी आणि सोमवार, आणि अशा या मुहूर्तावर ज्यांच्या उमेदवारीची या ठिकाणी घोषणा होते त्यांचं नाव आहे देवा. या पत्रकाचं ज्यांनी उद्घाटन केलं, भगवान प्रभू रामचंद्र ज्या वंशात जन्मले ते आहेत आपले सूर्यवंशी, आणि भगवान प्रभू रामचंद्राच्या या प्रांगणामध्ये ही आज घोषणा केली. मला असं वाटतं दोनच शब्द बोलणार आहे. फार गरीब माणूस आहे, गेल्या तीस वर्षापासून मी पाहतो, दवाखाना असेल, अपघात असेल, शाळेचं अडचण असेल, सगळ्या कामामध्ये मदत करणारी व्यक्ती आहे. हजारो लोकांना आपण निवडून देतो, एकदा एक वेळेला गरीबाला संधी द्या, बघून तर संधी तर देऊन बघा. गरीब माणसाला गचुंडी धरून घरातून बाहेर काढून आणून काम करते तर असा माणूस येतो, आणि म्हणून त्यांना आपण मदत करा एवढीच माझी इच्छा आहे. आणि ही सुरुवात फार गोड केली. आज तुळशीचं दान दिलं, तुम्हाला माहित आहे, सत्यभामेनं श्रीकृष्ण नारदाला दान दिला, सोळा हजार एकशे सात बायाचं सोनं एका पारड्यामध्ये टाकलं आणि रुक्मिणीनं तुळशीचं पान एका पारड्यामध्ये टाकलं. सोन्यापेक्षा तुळशीचं पान श्रेष्ठ भरलं. आणि म्हणून आज हे तुळशीचं रोपटं माणसाच्या शरीराला पवित्र करणार, मृत्यूनंतर सुद्धा तोंडात तुळशीचं पान टाकल्याशिवाय प्रेत पवित्र होत नाही. आणि म्हणून हे पवित्र काम आजच्या पवित्र या तुळशीच्या वृक्षानं या ठिकाणी सुरू झालंय. आपण सर्वांनी मदत करावा, मी अशी वारकरी संप्रदायाच्या वतीने विनंती करतो.
या उपक्रमामुळे परिसरातील नागरिकांमध्ये समाधान, उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले.
प्रभाग क्रमांक एकोणतीस मधील उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे इच्छुक उमेदवार देवाजी वाघमारे यांच्या प्रचार सभेचं नारळ फोडण्यात आलं. पॉम्पलेट आहेत, तुळशीचे रोप ते पूर्ण प्रभागात देणार आहेत आणि त्याचं आम्ही आज अधिकृतपणे उद्घाटन केलेले आहे. या उद्घाटनासाठी आमचे पक्षाचे पश्चिमचे अध्यक्ष एकनिष्ठ शिवसैनिक सुभाषजी गायधनी आहे, आदरणीय हरिभक्त पारायण महाराज, काकडे महाराज, देवाजी आणि सर्व ज्येष्ठ नागरिक आणि परिसरातील चांगला परिस्थिती प्रतिसाद हा महिलांचा आहे, नागरिकांचा आहे. आणि आता ते डोर टू डोर करतील आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या निवडणूक असेल तिथं पक्षाच्या वतीनं सक्षम असा पॅनल दिला जाईल. महाराष्ट्रात आणि जिल्ह्यात कसा राजकारणाचा चिखल झाला आपण बघितलेला आहे आणि म्हणून तळागाळातला जनतेशी राहणारा एक कार्यकर्ता जो सर्वांच्या सुखादुःखात आहे आम्ही देतो, त्याच्यावर चांगला पान पॅनल देण्यात येईल. मी जनतेला आव्हान करेन की तपोवनामध्ये वृक्षतोडीचा घाट या महायुतीच्या सरकारच्या लोकांनी ते मंत्री चार चार तीन तीन मंत्री नाशिक जिल्ह्यात असून जळगावहून कोणी ते मंत्री नेमला जातो, म्हणजे नाशिकला कोणी वाली राहिलेलं नाही. नाशिक महापालिकेच्या सर्व नागरी समस्याचा बोजवारा उडलेला आहे. रस्त्याचा प्रश्न आहे, धरणं भरली पण लोकांना प्यायला पाणी नाही आणि प्रशासनावर कोणाचा अंकुश राहिला नाही. आणि म्हणून या सर्व गोष्टी सुधारण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष याचे उमेदवार आणि त्यांच्या आघाडीतले जे उमेदवार यांना निवडून द्यावं असं मी जनतेला आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देवाभाऊ वाघमारे हे प्रभागातील उगवते नेतृत्व म्हणून ओळखले जात आहेत. गरजू नागरिकांना मदत करणे, ज्येष्ठ नागरिकांची आपुलकी काळजी घेणे तसेच आजारी व श्रद्धाळू नागरिकांना विविध धार्मिक स्थळांवर दर्शनासाठी नेण्याचे कार्य ते सातत्याने करत असल्याची चर्चा परिसरात आहे. त्यांच्या सामाजिक कार्यामुळे नागरिकांमध्ये त्यांच्याविषयी मोठा विश्वास निर्माण झाला आहे.
प्रभू रामचंद्राच्या या पावन नाशिक नगरीमध्ये आज राम मंदिरामध्ये तुळशी रोप वाटण्यात आलेले आहे आणि तसंच उद्धवजी बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं पॉम्पलेट वाटत आहे. तरी आम्ही प्रभाग एकोणतीस मध्ये जेव्हा जनतेच्या समोर जाणार आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे का हा प्रभाग कामगार नगरी आहे. या कामगार नगरीमध्ये आम्हाला फक्त एवढंच सांगायचं आहे, विकास आणि रोजगार कसा उपलब्ध होईल. आता ज्या ठिकाणी आमचे पक्षाचे उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं आमचे जिल्हा अध्यक्ष डी जी भाऊ सूर्यवंशी तसेच गायधनी साहेब या ठिकाणी येऊन गेले आणि मार्गदर्शन देऊन गेले. आणि जसं जनतेच्या ज्या काही समस्या असतील ते लवकरच लवकर कसे सुटतील हे आम्ही प्रयत्न करू. आणि आज हे तुळशी रोपण वाटून लोकांना एक आध्यात्मिक रूपामध्ये घरोघरी हे आपण लावतील अशी मी प्रभू रामचंद्रच्या इथं गवाही देतो.
या कार्यक्रमाच्या वेळी उपस्थित नागरिकांनी देवा वाघमारे यांच्या कार्याचा गौरव करत येणाऱ्या निवडणुकीत त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडून देण्याचा निर्धार व्यक्त केला. या शुभारंभामुळे प्रभाग क्रमांक एकोणतीस मधील राजकीय वातावरणात नवचैतन्य निर्माण झाले असून देवा वाघमारे यांच्या प्रचाराला वेग आला आहे. प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी यांच्या रिपोर्टनुसार.